ला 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 ला. माय बापू हो, दोन्ही शाहिरांचे प्रारंभिक गणागवळणीचे डाव समाप्त झाले आणि खऱ्या अर्थाने दुय्यमीला सुरुवात झाली असे म्हणायला हरकत नाही. पहिल्या डावाचे मानकरी सन्मानीय आमचे परममित्र ज्ञानेश्वर दादा वाघमारे साहेबांनी एका प्रश्नरूपी डाव केला आणि त्यांचा प्रश्न होता हो
कसा?
की एक वीरांगना इंग्रजाबरोबर युद्ध करायला गेली आणि तिला असं वाटलं की मी आता काही वेळानंतर माझा पराजय होणार आहे, म्हणजे मी हारणार आहे, मी त्या इंग्रजाला जिंकू शकणार नाही, म्हणून त्यांच्या हाताने मरण्यापेक्षा मी स्वतःच्या हाताने मरेल.
असं. हो हो. नाही. अगं बाई.
तिने पळवाट काढली आणि एका देवीचं चित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवून तिने स्वतःचा शिरच्छेद केला.
अरे बापरे.
स्वतःच्या हाताने स्वतःचा शिरच्छेद केला. तर ते देवी कोणती आणि ती वीरांगना कोणती? शाहीर साहेबांना मी सांगितलं, मी म्हटलं तुमच्यासारखा ज्ञानी पंडित शाहीर नाही.
नाही.
मी माझ्या बुद्धीप्रमाणे सांगतो म्हटलं आणि ती सांगितली झलकाऱ्या देवीचं रूप डोळ्यासमोर ठेवलं आणि राणी लक्ष्मीबाई असं सांगितलं, पण ते शाहीर साहेबाला पसरी पडलं नाही हो.
हा. अरे बापरे.
काय हरकत नाही. शाहीर साहेब आपल्या फेऱ्यावरती आले आणि आपल्या फेऱ्यावर येऊन आपल्या प्रश्नाचं समाधान करून दिलं.
हा.
ज्ञानेश्वर शाहीर, त्याबद्दल अभिनंदन करतो मी. शाहीर साहेब म्हणतात त्या देवीचं नाव आहे दुर्गावती.
अरे बापरे.
आणि जिने आपलं शिर कापलं अवंतिका लोधी समाजाची बाई होते. ठीक आहे, तुम्ही समाधान करून दिलं त्याबद्दल मला तुमचं अभिनंदन करतो. पण मला सांगा, तुम्हाला असं वाटतंय की प्रश्नाचं उत्तर मी सांगितलं तर खूप मोठा मी ज्ञानी पंडित झालो, हुशार झालो असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही.
शाहीर साहेब, तुम्ही प्रश्नाचं समाधान करून दिलं, पण मला तुमच्याकडून काय शिकायला भेटलं हे मात्र तेवढं निश्चित आहे.
हो ना.
माझ्या बुद्धीला काही ताकद लागली का हो?
नाही.
इथे सगळे ज्ञानीवंत लोक बसलेले आहेत.
हो.
माझ्या बुद्धीला काही कसोटी लागली का ज्ञानेश्वर?
नाही.
शाहीर साहेब, आम्ही दोनच व्यक्ती हुशार आहोत, हा भाग सोडा, समजलं? आजच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्ती हा एज्युकेटेड शिकला सवरलेला आहे आणि बसलेले सगळे मंडळी आमच्यापेक्षा ज्ञानी पंडित आहेत, यांना शायरीचा नॉलेज अभ्यास आहे आणि म्हणून या ठिकाणी दोन्ही शायरांना पाचारण केलं. समजलं की नाही? काही हरकत नाही. आणि म्हणून शांत चित्ताने बसा बांधवानो, मजा फार येणार.
क्या बात है.
शांत चित्ताने बसा बांधवानो, मजा फार येणार आहे. आणि एकाची हार तर माय बाप हो, जित दुसऱ्याची होणार. मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तर ज्ञानेश्वरजी देणार आहे. आणि एकापेक्षा एक नवीन तऱ्हेचे गाणे इथे वाघमारे साहेब गाणार आहेत. असं का म्हणतो? भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची. भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची. आणि तुम्हालाही मजा वाटते बंधूंनो दुय्यम तमाशा पाहण्याची. खरीखुरी शायरी करू आम्हा गरज नाही पाहण्याची. आणि दोन्ही शायरांचं नाव ऐकून इथे बैठक बसली बघा शहाण्याची. पण शाहीर साहेब, समजू नये स्वतःशी हुशार आणि जगामध्ये असती एकाहून एक चातुर. समजू नये स्वतःशी हुशार, जगामध्ये असती एकाहून एक चातुर. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते कुणास ठाव आहे.
बापरे.
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है. हा प्रश्न चौथ्या वर्गाच्या पोराला जर विचारलं का नाही तर मा बापाची औकात नाही त्याचं समाधान करून देणं. समजलं वाघमारे साहेब? सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है और जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है.
बापरे.
अरे ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है. और ध्यान में रखना वाघमारे ही, गुणवानों की कदर सारी दुनिया जरूर कर जाती है, जरूर कर जाती है, जरूर कर जाती है. शाहीर साहेबांना मी प्रश्न विचारलो, मी सुद्धा एका प्रश्नाची विचारणा केली.
कशी?
तुमचे कान आहेत का परसाचे पान आहेत जी?
पानं आहे, पान.
हा? शायरी बंद करा आजपासून.
आजी.
शायरी नाही जमत तुम्हाला, समजलं?
हा.
आपलं विचारता कसून आणि आम्हाला काय समजता? भाजीपाला समजता का तुम्ही? नाही नाही, भाजीपाला समजता. एवढी भूक लागली होती, हा? एखाद्या दिवस जेवण नाही केलं का मरणार का तुम्ही?
नाही, जाऊ द्या, जेवू द्या.
वा रे वा. मी मित्र 6 लोकांचा परिवार होता, त्यामधून एक मुलगा मरून पावला. समजलं? हा, ते कोणत्या गावची गोष्ट आहे? ते 5 व्यक्ती 6 व्यक्ती कोण, त्यांचे नाव काय, तो साधू कोणता? हा? का सांगितलं तुम्ही?
का सांगितलं?
फुकट मध्ये.
लोकांवर का नाही ज्ञानेश्वरजी, समजलं की नाही?
अरे बापा,
हा, मैं शाहीर बहुत अलग हूं. मी जेवढं विचारतो, तुम्ही जेवढं विचारलं तेवढंच उत्तर दिलं की नाही मी?
दिलं दिलं.
कदाचित माझं चुकलं असेल हो, आणि नाही दिलं असतं प्रश्नाचं उत्तर तुम्ही, हा त्याच्या लोकांनी काय पैसे कापले असते का तुमचे? काय पैसे कापले असते काय?
नाही.
पलटी अल्टी पलटी मारणे, पुन्हा तिथे येऊन हा नाही बाई त्यातली कडी लावा आपली शाहीर साहेब.
आपली.
आणि म्हणून दुरून दुरून आले लोक पाहण्या दुय्यमीची जंग.
वा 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 वा.
दुरून दुरून आले लोक पाहण्या दुय्यमीची जंग, कारण यांना माहित आहे सुरामध्ये म्हणतील गाणं शाहीर लोक आणि तालामध्ये वाजवतील चंग. शायरी अशी होऊ द्या, उत्तर असं द्या की हे लोक झाले पाहिजे दंग. आणि शायरी का खराब केलं तर पेऊ नाही का म्हणतील दारू गांजा आणि भंग. आणि म्हणून शायरी करना इतनी आसान बात नहीं, शायरी करना इतनी आसान बात नहीं. और दुनिया में स्त्री पुरुष और श्रीखंडी, इसके अलावा दूसरी कोई जात नहीं. मगर कुछ मक्कारों ने ये पेट भरने के लिए हमें जातियों में बांटा. तो शायर निशान कहता है, ऐसे लोगों को पकड़कर जगह देखकर मारो लात से. काय होते हो ज्ञानेश्वरजी? हा, मी तुम्हाला 6 लोकांची नावं विचारले, काय सांगितलं तुम्ही?
काय सांग
नाही काय सांगितलं? हलवली डोळीने फुलवली बाई.
बाई.
हा, मला म्हणतात जो आवडते सर्वाला तोच आवडते देवाला.
अरे बापा,
हा, त्यांनी विचारलं काय, त्यांनी सांगितलं काय? विचारणारे एक गोष्ट विचारलं, बरोबर आहे, सांगितलं दुसरी गोष्ट सांगितलं. जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला.
देवाला.
वा रे वा शायरी, जो जन्माला हो ना, जो जन्माला त्याला मरणार. तुमचा वडील जर मेला तर तुमच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा नाही लागतील काय?
लागतील लागतील.
माझा बाप जर मेला, माझा बाप जर मेला आई तर माझ्या डोळ्याला काय वाटेल? माझ्या डोळ्यात मला काहीच नाही वाटेल काही? माझ्या भावना दुखावतील नाही काय? वा रे वा शाहीर साहब, ऐसा नहीं होता. अरे म्हणून क्या कहता हूं, बिना रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, बिना रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, और खाली पेट यारो कभी नमस्कार नहीं होता.
क्या?
विद्वानों के होते हैं मिसाल और पैमाने, पर मूर्खों के लिए कहीं ये कोई पुरस्कार नहीं होता. और ऐसा और तुम्हीच म्हणता, तुम्हीच म्हणता शाहीर साहब मारूंगा ऐसा मार तो पानी पीने के लायक भी नहीं रखूंगा.
ओके my murder करतो म्हणजे तुमचा.
आणले का काही चाकू सुरा काही तलवार गिलवार आणल्या घरून? चांगली धार लावून ठेवा. हा, निशाण शाहीरले मांस नाही, हड्ड्याच्या पुढे हड्ड्याचा साठा आहे.
अगे मा. हा.
हा, ते हार कापलं पाहिजे तुमच्या अवजारानं, समजलं का?
हो का?
तुमच्याच हाताने मारायचं आहे, पण थांबा ना, घाई घाई करता.
हा.
वा रे वा.
अरे मुरली बजी जब श्याम की, मुरली बजी जब श्याम की, और राधा दीवानी. अरे अब है लड़ाई ज्ञान की. इकडे म्हणते ज्ञानाशी लढाई आहे. साहेबाची भाषा हो, शिरावर हात मागवून बोट.
भाषा. बापरे.
यालेच म्हणते. हे दलाल लोक अशी अशी भाषा वापरतात. समजलं का नाही? इकडून भार खाते, तिकडून भार खाते.
भार खाया.
हो, समजलं? हा. अब है लड़ाई ज्ञान की और ज्ञानी तुम्हारे साथ में. मग म्हणते अब हो गया तैयार.
हा.
हा. गुरु मारूंगा, गुरु ज्ञान का मार म्हणते. पाहिलं?
अगे मा.
इकडे म्हणते तुम्ही ज्ञानी या, इकडे म्हणते मारेल तुम्हाला मार.
हा बापा.
ए भाऊ, मारण्या मरण्याच्या गोष्टी कोणाला शोभतात का?
हा. नाही.
ते शूरवीराचे काम शूरवीरानं करावं आणि श्रीखंडीच्या जातीनं आपलं घमेलं घेऊन फिरावं.
ओके मा.
श्रीखंडीच्या जातीनं आपलं घमेलं घेऊन फिरावं. ज्याच्या अंगामध्ये बळ नसलं त्यानं तोंडानं सरावं. ज्याच्या अंगामध्ये बळ नसलं त्यानं तोंडानं सरावं. म्हणून आमच्या शहाण्या लोकांचं म्हणणं आहे की ज्याचा धंदा त्यानं करावं.
करावं.
ज्ञानेश्वरजी, बाकी शायरांना सांगा ह्या गोष्टी. निशांत शाहीरला बघू. हा पाणी पिणे के लायक नाही रद्दू का पहिल्या फेरात. साला काय हरकत नाही. पाप पाहू, लई दिवस बाकी आहेत, 20 वर्ष जगाचा आहे आणि अनेक सामने होतील तुमच्या बरोबर. समजलं की नाही? आणि म्हणून मालिक ने बनाए
हाय हाय, क्या बात है.
और ये दोनों जहां के नजारे. अरे मालिक ने बनाए सारे और ये दोनों जहां के नजारे, ये चांद और सितारे नबी के वास्ते, अरे मुद्दत से पड़ा है
ओके मा.
किसी ने सच्ची कहा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला.
क्या?
ताला.
और मुद्दत से पला है पाला करके मैंने भी सोच समझ कर डाला.
क्या क्या?
हाँ, क्या डाला? सवाल डाला.
अच्छा, छोटा डाला या बड़ा डाला?
मारने मरने की बात मत कर ज्ञानेश्वर, नहीं तो डालूंगा अपनी चाबी और तेरा खोल खाल कर दूंगा गंजा हो ताला.
हाँ, तेल लगा के.
हाँ, समझे की नहीं? अरे म्हणून काय म्हणतो आहे, मुद्दत से पड़ा है करके सोच समझ कर, और ये शायर का बोलबाला सुना है कहान से, कहीं इंसान से. शाहीर साहब क्या कह रहा हूं, मला अपेक्षा नव्हती जी सुरुवात तुम्ही पहिल्या फेरामध्ये अशी करावा म्हणून, समजलं की नाही?
हाँ, ओके माँ. हाँ,
मग काय हरकत नाही, चालते. कधी थंडीच्या महिन्यात गरमही चालावं लागते, पण आज थंडी नाही आहे, गरमच गरमीच होऊन राहिली आणि अशा वेळेस थोडं थंड राहायला पाहिजे होतं, समजलं की नाही?
हो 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 ना.
हा, मारण्या मरण्याच्या गोष्टी शाहीर साहेब असं नका करायची. आणि एवढे आम्हाला कमजोर नका समजा, समजलं?
हाँ
मला म्हणतात पुन्हा तुम्ही आपल्या प्रश्नाचं समाधान करून द्या. हो, मी समाधान करून देतो.
माल
तुम्हाला काय कंची खेळायला बोलवले का इथं? नाही नाही, कंची खेळायला बोलवले का तुम्हाला? हे प्रश्नाची म्हणजे एकामेकाला देवाणघेवाण करणे म्हणजे बुद्धीला ताण देणे, बरोबर आहे? कसोटी लावणे. साधा प्रश्न समजला का मला? माझ्या प्रश्नाला तुम्ही 100 पुस्तकं चालावं लागतील. हो, 100 पुस्तकं चालावं लागतील. वाघमारे साहेब लिहून ठेवा, तेव्हा प्रश्नाचं उत्तर मिळणं कठीण आहे, समजलं? वारंवार प्रश्नाचं उत्तर देऊन देणं. आम्ही जेव्हापर्यंत खरं मानत नाही, जेव्हापर्यंत आम्ही, तुम्ही पुस्तकाचं नाव सांगा, ते अवंतिका तुम्ही सांगता ना, त्या पुस्तकाचं नाव सांगा, ते दुर्गादेवी तुम्ही सांगता कोणतं पुस्तक आहे, कोणत्या पेन नंबरवर याचं उत्तर आहे, तेव्हापर्यंत आम्ही विश्वास नाही करतो तुमच्या गोष्टीवर.
नाही नाही नाही.
का म्हणून खरं मानू आम्ही? का म्हणून खरं मानू तुम्ही सांगा माय बाप हो. यांनी सांगितलं मला खरं मानू का? आम्ही जेव्हापर्यंत आपल्या डोळ्याने आम्ही वाचत नाही, पाहत नाही तेव्हापर्यंत हा उत्तर आहे खरा आहे की खोटा आम्ही मान्य करत नाही.
नाही.
हा, असे लई शाहीर आहेत, सांगून देते समाधानापुरतं तात्पुरतं आणि उत्तर आहे ते भलतं.
हो.
हा शाहीर साहेब, आणि म्हणून कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा, इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने नहीं दूंगा. भाई फिर शायद ज्ञानेश्वर जी तुम्हें अकेले को रुकने नहीं दूंगा, ध्यान में रखना मेरे निशाने पर हो, आप निशाना अपना चुकने नहीं दूंगा.
क्या बात है.
क्या रस्ता है? तुम्ही आम्हाला पागल बनवता का हो? आणि कसा मानव तुम्ही उत्तर खरा आहे बा म्हणून?
नाही नाही नाही.
तुम्ही पुराव्यानिशी सांगा ना, पुस्तकाचं नाव सांगा, पेज नंबर सांगा, लेखक सांगा, जब कधी मजा आएगी. अवंतिका सांगितलं आणि दुर्गा देवी सांगितलं म्हणजे प्रश्नाचं उत्तर झालं का हो? नाही नाही, झालं काय शाहीर साहेब? आणि म्हणून सवालों से कर जिंदगी कैद हो जाए तो जवाब की औकात हो कि जमानत कर जाए. अरे खुद को तोप समझने में कोई मर्दानगी नहीं होती मेरे परवरदिगार. हम निर्माण करो कि दुश्मन जीते जी मर जाए, दुश्मन जीते जी मर जाए. शायरी के रास्ते में दोनों है आज, ओ शायरी के रास्ते में दोनों है आज मस्ते. शायरी के रास्ते में दोनों है आज मस्ते में. शायरी के रास्ते में दोनों है आज मस्ते. इसको निपटाएगा देखना है आज सस्ते में. शायरी के रास्ते में दोनों है आज मस्ते में.
वा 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 वा.
ज्ञानेश्वर शायराला मस्ती चालली आहे नाही का?
ओके मा काय कायची.
हा, तर निशाण शाहीरला केव्हा केव्हा पलटवतो.
अरे बापरे.
पहिल्या फेरामध्ये ज्ञानेश्वर शाहीरने सुरुवात केली आहे. मारूंगा ऐसा मार, पानी पीने के लायक नहीं रखूंगा. ठीक आहे ना, काही हरकत नाही. पाहू लागलच पता कोण कोणाला मारते बाबा. तर ज्ञाना ध्यानाला. शायरी के रास्ते में दोनों है आज मस्ते में, कौन किसको निपटाएगा देखना है आज सस्ते में. गाने की तोड़ भी होगी और शायरी बेतोड़ होगी. हाँ? लड़ाई यहाँ पर होगी मगर गुरु ज्ञान से सुना है, सुना है कान से.
माँ रेणुका की चाहत में हमने मोहर को देखा है, दुल्हन से भी पहले दुल्हन की चुनर को
देखा है, देखा है।
और ये ग्राम वालों ने हमें ठहराया. ज्ञानेश्वर जी, हमारे नूर को नहीं बल्कि हुनर को देखा है.
क्या बात.
हुनर को देखा है. शाहीर साहेब, दुसऱ्याला कमजोर समजण्यामध्ये काही फायदा नाही हो.
नाही नाही नाही.
समजलं की नाही? हा, तुम्हाला असं वाटत असेल मी आपल्या प्रश्नाचं समाधान केलं तर मी खूप हुशार शाहीर झालो.
ओके.
हा, लोकांना वाटत असेल, समजलं की नाही? पण जेव्हापर्यंत तुम्ही मला पुरावानिशी सांगणार नाही, हा, आणि ते पुस्तक मी वाचणार नाही, तेव्हापर्यंत माझ्यासाठी तुम्ही काही नाही.
हा, नाही.
आज हिरो आहात तुम्ही माझ्यासाठी.
हिरो.
समजलं की नाही शाहीर साहेब? मी कसं खरं मानू हो? कसं मानू खरं?
नाही
समजलं? तुम्ही म्हणाल म्हणून मी खरं मानू का?
नाही.
शाहीर साहेबांनी म्हणून का काय म्हणतो ते? ला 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 ला. सुनने वालों की ख्वाहिश भी हो, सुनने वालों की ख्वाहिश भी हो, किसी बंदे की फरमाइश भी हो, किसी बंदे की फरमाइश भी हो. सुनने वालों की ख्वाहिश भी हो, किसी बंदे की फरमाइश भी होगी, नए चाल पे होंगे कई नए और पुराने, मारना है बाजी गुजर के इम्तिहान से, सुना है कहान से। पुन्हा दुसऱ्या फेरावर प्रश्न ठेवला.
हा हा.
हो, एक होता राजा आणि मग तो प्रधान आणि तो बरं, या प्रश्नाचं उत्तर सांगतच नाही मी.
का बरं?
उत्तर आहे सांगायचं नाही मला. का म्हणणं आहे? का म्हणणं आहे तुमचं सांगा वाघमारे साहेब.
ओके. हा, गरम झाला.
आता सांगा आपल्या गावावर येऊन. पहिला राऊंड तुमचा होता ना, मग मी 6 लोक जेव्हा विचारले तर तुमचं डोकं आहे का खोकं आहे जी?
काय खोकं आहे?
ओके मा.
अरे मैं बताता क्या करना है तो आगे के राउंड में कर लेना, मैं भी तैयार हूं उसके लिए.
माय.
सुनने वालों की ख्वाहिश भी होगी. असं होते का जी भाऊ?
नाही.
नाही, याला शायरी म्हणतील काय? आपली तर आपली लोकांची तीड पाहिली.
पाहिली.
कोणता शाहीर काय म्हणतो त्याच्या शब्दाकडे लक्ष असायला पाहिजे. तर्कसंगत माणसाला बोलायला पाहिजे तर मजा येईल. मी काही ठेका घेतला होता, याच्या ठेकेदाराला मला जास्त पैसे दिले
ओके मा.
नाही, याच्या ठेकेदाराला मला जास्त पैसे दिले आहेत का?
नाही.
वा रे वा. हा, तुम्हाला वाटत असेल शाहीर साहेब, हो मी कलगीचा खूप मोठा शाहीर आहो, लंबा चक्रा उचा पुराव. हा, मग आता पुढे हाता हाडाचा साठा दावा सापडला का नाही? हा, पुरा लंबाची ज्ञाना धान्यानं पाहतो आता तुमची शायरी कितपत तुमची हुशारी आहे.
ओके मा. हो का?
सुनने वालों की ख्वाहिश भी होगी, किसी बंदे की फरमाइश भी होगी, नई चाल पे होंगे गाने कई नए और पुराने. अरे मारना है बाजी गुजर के इम्तिहान से, सुना है कहानी वही इंसान से. ये समय जहरी गोट कभी उगले नहीं जाते.
नहीं जाते.
उस बुद्धिमान के भारत में ऐसे पगले
नहीं जाते.
बदलते होंगे तख्ते और ताज, पर उसूल और वायदे कभी बदले नहीं जाते, बदले नहीं जाते. जिथे सत्य सांगणारा दुजा होते ना ज्ञानेश्वर, जिथे सत्य सांगणारा दुजा होते तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते. आणि नंगीशाहीमध्ये ज्याले ज्याले मजा येते त्याच्या घरी आसाराम बापूची पूजा होते. हाँ, उनमें से हम नहीं है, समझे की नहीं? हम कुछ और है. हाँ, समझे? आणि म्हणून आता तरी समजून घ्या, समझदार को इशारा काफी, जूता पाव में जचता है और झूठ की कोई बुनियाद नहीं होती क्योंकि सत्यार्थ इतिहास रचता है. हा, अनेकांना घुमावून टाकाल तुम्ही, समजलं की नाही? हा, निशाण नाही, आम्ही लिहून ठेवतो, आम्ही टाचन करून ठेवत असतो की कोणता शाहीर काय बोलते बा म्हणून. ऐका शेवटच्या काय म्हणतो ते.
अष्टधा प्रकृति कहते दस देह जिसमें रहे, अष्टधा प्रकृति कहते दस देह जिसमें रहे। प्रकृति कहते दस देह जिसमें रहते, जरा लाभ बताओ मानो गुरु पुरुषोत्तम मेरे कहते। शाहिर निशांत तिरंगा उठाए शान से कहीं इंसान से।